जत जिल्हा सांगली येथील श्री बिरेश्वर cooperative credit society limited Eksamba शाखा जतच्या नवीन स शाखा सल्लागार समितीची निवड. जत जिल्हा सांगली येथील श्री बिरेश्वर cooperative credit society limited Eksamba शाखा जतच्या नवीन शाखा सल्लागार समितीची निवड करण्यात आली. यामध्ये जत तालुक्यातील सिद्धाप्पा भीमण्णा सिरसाड यांची अध्यक्षपदी निवड झाली, तर सुभाष मुरुगप्पा गुब्बे यांची उपाध्यक्षपदी निवड झाली, तर रामण्णा निंगप्पा जीवनावर सदस्य, रामराव अडवप्पा तनंगी सदस्य, मुरुगप्पा सिद्धप्पा कायपुरे सदस्य, रमेश हिरगोंडा पाटील सदस्य, सार्थक शेखर हिट्टी सदस्य, भीमाशंकर बाळाप्पा हिरगुंड सदस्य, चन्नप्पा रामचंद्र होर्तीकर सदस्य, चंद्रशेखर शिवाप्पा बंडगर सदस्य, शशिकांत महादेव पाटील सदस्य यांची निवड करण्यात आली. संस्थापक अण्णासाहेब शंकर जोल्ले माजी खासदार व सौ शशिकला जोल्ले माजी मंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवड करण्यात आली. या निवडीनंतर जत शाखेत त्यांचा deputy general manager R G Kumbhar साहेब यांच्या शुभहस्ते त्यांचा जंगी सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थेला गेली अनेक वर्षे विशेष सहकार्य करणारे माननीय शिवकर्ण बामणे, निवृत्त शिक्षक गुरुबसू दुंडी, के डी पुजारी सर, संजय करेनावर, जत शाखेचे शाखाधिकारी जगदीश मिरजी, पासिंग ऑफिसर गुंडराव सनबे, प्रवीण नागराळे, मल्लेश आतनी यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते. या संस्थेच्या एकूण दोनशे सव्वीस शाखा कर्नाटक, महाराष्ट्र व गोवा राज्यात आहेत. एकूण ठेवी चार हजार दोनशे कोटी आहेत. तीन हजार दोनशे कोटी कर्ज वाटप केलेले आहे, तर चार लाख सभासद आहेत. तर जत येथील शाखेकडे चार कोटी ठेवी आहेत, तर एक्केचाळीस कोटी कर्ज वाटप केले आहे. तर दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये संस्थेला पंचेचाळीस कोटी पस्तीस लाख पंचवीस हजार एकशे पन्नास रुपयाचा नफा झाला असून या संस्थेच्या प्रगतीसाठी संस्थेचे चेअरमन माननीय अण्णासाहेब जोल्ले हे व सर्व संचालक मंडळ अहोरात्र या ठिकाणी काम करतायत. त्यामुळे ही संस्था सध्या प्रगतीपथावर आहे. या संस्थेला वेळोवेळी सहकार्य करणारे माननीय शिवकर्ण बामणे, निवृत्त शिक्षक गुरुबसू धुंडी, के डी पुजारी सर्व संजय करोन करेनावर यांचाही यावेळी जंगी सत्कार करण्यात आला. एकंदरीत जत तालुक्यासारख्या दुष्काळी भागामध्ये जत येथे नव्याने सुरू झालेल्या श्री बिरेश्वर कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीने नेत्रदीपक प्रगती केली असून या संस्थेच्या माध्यमातून सर्वसामान्य सभासदांचं हित डोळ्यासमोर ठेवून कर्जवाटप केले असून संस्थेने अतिशय चांगल्या पद्धतीने ही प्रगती केलेली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.